आपण पाहत आहात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील घडामोडींचा वेगवान आढावा देणारं न्यूज नेटवर्क zee सज्ज मराठी नाईन न्यूज.
कोल्हापूरकरांनी तीन लाख एकोणतीस हजार काल मतदान झाले. आमच्याकडे आता एक्झॅक्ट आकडेवारी माझ्याकडे येईल, परंतु किमान दीड लाखाच्या पुढे मतं ही काँग्रेस आणि शिवसेनेच्या उमेदवारांना त्या ठिकाणी पडली. आमचे चार उमेदवार म्हणजे बहुमताकडे आम्ही गेलो असतो. एक उमेदवार आमचा सोळा मतांनी पडलेला आहे. शंभर आणि दीडशेच्या मतामध्ये चार उमेदवार आमचे पराभूत झालेले आहेत. नाहीतर हा बहुमताचा आकडा सुद्धा आम्ही निश्चितपणे गाठू शकलो असतो. परंतु कोल्हापूरकरांचे मला धन्यवाद द्यायचे आहेत की या सगळ्या परिस्थितीमध्ये, सगळ्या दबावाच्या राजकारणामध्ये सुद्धा कोल्हापूरकरांनी आम्हाला पस्तीसचा मॅन्डेट हा एक्क्याऐंशी सीटमध्ये दिला. अजून कदाचित पाच सहा सीटा आल्या असतं तर बहुमत झालं असतं.
खरं तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री.
zee सज्ज मराठी नाईन न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.